ओम श्री परमात्मने नमः. हरि ओम हरि ओम. प्रभु प्रिय सज्जन हो, दुसऱ्या अध्यायाच्या 11 ते 30 श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी आत्मतत्व समजावून सांख्ययोगाचे प्रतिपादन केले. नंतर श्लोक क्रमांक 39 ते 53 मध्ये समत्व बुद्धिरूप कर्मयोगाद्वारे परमेश्वराची प्राप्ती झालेल्या सिद्ध पुरुषाची लक्षणे, आचरण व महत्त्व प्रतिपादित केले. यात कर्मयोगाचा महिमा सांगताना 47 व 48व्या श्लोकात कर्मयोगाचे स्वरूप सांगून भगवंतांनी अर्जुनास कर्म करण्यास सांगितले. 49व्या श्लोकात समत्व बुद्धिरूप कर्मयोगापेक्षा सकाम कर्म अत्यंत कनिष्ठ सांगितले. 50व्या श्लोकात समत्व बुद्धियुक्त पुरुषाची प्रशंसा करून अर्जुनास कर्मयोगात संलग्न होण्यास सांगितले व 51व्या श्लोकात सांगितले की समत्व बुद्धियुक्त ज्ञानी पुरुषाला परमपद प्राप्त होते. हा प्रसंग ऐकून अर्जुन योग्य निर्णय घेऊ शकले नाहीत, म्हणून भगवंताला त्याविषयी आणखी स्पष्टीकरण करण्यासाठी व निश्चित स्वकल्याण जाणून घेण्यासाठी अर्जुन विचारतात. अर्जुन उवाच, ज्ञान श्रेष्ठ असे कर्मात, ऐसे जर तुझे मत, मग का घालसी घोर युद्धात, सांग मजला. असंदिग्ध तुझं बोलणं, गेली मती माझी भ्रमून, जयाने होईल मम कल्याण, ते सांग मजला. श्री भगवान उवाच, मी उपदेश तसे अर्जुना, दोन मार्ग दोघांना, सांख्य योग ज्ञान्यांना, कर्मयोग अज्ञजना. बघ केवळ कर्म ते त्यागता, न येते ती नैष्कर्म्यता, वा संन्यास तो घेता, न संपे अहंकार.
येथे न राहू शके एक क्षण कोणी, तो कर्म केल्या वाचुनी. कर्माची ही कहाणी प्रकृती अधीन. इंद्रिय हट्टाने आवरणे, मनी वासना चिंतने, दांभिकतेरे वागणे जाण अर्जुना. जे इंद्रियांना वश करती, नि आसक्ती रहित होती, मग कर्मयोग आचरती ते श्रेष्ठ अर्जुना. अर्जुना, तू कर नियत कर्म, अकर्माहून श्रेष्ठ रे कर्म. पार पाडण्या देवधर्म, कर्म अनिवार्य अर्जुना. कर्माचे वर्म न जाणता जर अंगीकारिली कर्मठता, मग कर्मबंध दृढ करता मुक्ती जाई दूर. नियत कर्म आचरणे, मग सुखास प्राप्त होणे, कुशलतेने कर्म करणे रहस्य अर्जुना. जे कुशल कर्म आचरती तयांची शुद्ध होते मती, मग शुद्ध होता ती मती मोक्ष घडे. नियत कर्म ते आचरता होत असे फल प्राप्यता, त्यागून ती फल आसक्तता कर कर्म अर्जुना. निर्विकल्प कर्म करता कर्मबंधातून होते मुक्तता, आसक्त होऊन कर्म घडता बळकटे कर्मबंध. स्वार्थ बुद्धीने कर्म करता वाढते मोह अज्ञानता, मोह अज्ञान वाढता वाढे कर्मबंध. कर्म उद्भवले ब्रह्मातून, ब्रह्म परम चैतन्यातून, म्हणून कर्म आणि चैतन्य भिन्न नाही. म्हणून न करता आचरण निस्वार्थ त्या बुद्धीनं, इंद्रिय भोगी होता परायण नाश आपोआप. ऐसे निष्काम कर्म आचरता प्रकटते ती आत्मदिव्यता, अनुभवता एकत्व आत्मतत्वा न उरे कर्मबंध. मग तया प्रयोजन न उरे कर्मात वा अकर्मात, जया जाहले सर्व जगासी एकत्व तो मुक्त अर्जुना. जो जाहला अनासक्त तो कर्म करूनही असे मुक्त, म्हणून निष्काम कर्म आचरत मुक्त हो अर्जुना. निष्काम कर्म आचरून मुक्त झाले जनकादी ज्ञानीजन, म्हणून होण्या आत्मकल्याण कर्म कर अर्जुना. श्रेष्ठ जन जे जे करती सामान्य ही तेच आचरती, श्रेष्ठांच्या कर्मास प्रमाण मानती सामान्य जन.
बघ अर्जुना, तिन्ही लोकांत मी सर्वत्र असे वसत, तरी न होता कोठेही लिप्त, घडे कर्म मज ठाई. जर निष्काम न होऊन मी जर न केले कर्माचरण, मग कसे माझे ते अनुकरण करेल कोण अर्जुना? आसक्तीने कर्म करता वाढते मोह अज्ञानता, मग वाढता ती भ्रष्टता, नाश आपोआप. आसक्त फलाठाई होऊनी कर्म करती अज्ञानी, म्हणून अनासक्त होऊनी कर्म कर अर्जुना. आचरून ती नैष्कर्म्यता अज्ञजनांचा बुद्धिभेद न करता, ज्ञानी जनांनी आचारसंहिता घालून द्यावी. सर्व कर्माचं होणं जाणं असे ते प्रकृतीच्या अधीन, तरी स्वतःस करता मानन अज्ञान अर्जुना. जाणकार तू आत्मतत्वाचा, जाणतोस खेळ गुण कर्माचा, जाणून खेळ कार्य कारणाचा, हो अनासक्त अर्जुना. गुणकर्मी आसक्त होऊन मोहित होऊन प्रकृती गुणान, जया नाही कार्य कारणाचे भान, ते दुःखी अर्जुना. अर्जुना तू अध्यात्म निपुण, सर्व कर्म मजसी अर्पुन, आशा ममता रहित होऊन युद्ध कर अर्जुना. जे कर्म सिद्धांतास जाणती ते नैष्कर्म्य होऊन वर्तती, मग आपसुख मुक्त होती कर्मबंधातून. कर्म सिद्धांत न जाणता आसक्त होऊन कर्म करता, कर्म सिद्धांत न जाणता आसक्त होऊन कर्म करता, कर्मबंधी मग अडकता अति दुःख अर्जुना. जे ज्ञानवान असती ते निर्विकल्प कर्म आचरती, जाणून ही कर्माची महती युद्ध कर अर्जुना. नको भ्रमू राग द्वेषात, नको अडकू कर्मबंधात, कर्मफलात न होता आसक्त युद्ध कर अर्जुना. श्रेयस्कर ते स्वकर्म अनुसरण, व्यर्थ असे परधर्मानुसरण, स्वकर्मी कर्मबंध संपवून मुक्त हो अर्जुना. अर्जुन उवाच. कशामुळे संमोहित होऊन पापाचरण करती हे जन, पाप करण्याची इच्छा नसून पाप का घडे भगवंता. श्री भगवान उवाच.
अर्जुना, कामी क्रोधी असन ते त्या रजोगुणा कारण, म्हणून काम क्रोधास वैरी मानून हो निष्काम अर्जुना. धूर वेढ तसे अग्निस अथवा वार वेढे गर्भास, तैसे इच्छा झाकळी ज्ञानास जाण तू अर्जुना. जी ज्ञानास घाली आवरण, ती इच्छाच ज्ञानाची वैरीन, दुष्पूर या इच्छेन भ्रमती सर्व अज्ञजन. बुद्धी, इंद्रिय आणि मन तेच इच्छेचे अधिष्ठान, इच्छांनी झाकळता ज्ञान पाप घडे अर्जुना. अर्जुना, आवरून मन इंद्रियास, ओळखून कर्म मायेस, त्यागता मन इच्छेस, प्रकटे ज्ञान अर्जुना. अर्जुना, इंद्रिय असती बलवान, मन त्याहूनही शक्तिमान, बुद्धी ती असे सूक्ष्म मनाहून, बुद्धी पलीकडे असे आत्मज्ञान, मन मायेस त्या जाणून, मग नामरूपास ओलांडून, बुद्धी पलीकडील तत्व अनुभवून मुक्त हो अर्जुना. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मयोगो नाम तृतीयोऽध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय.